हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माधुरीज मराठी रेसिपीमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत दाल खिचडी. हॉटेलसारखी दाल खिचडी घरी कशी करायची त्याची रेसिपी बघणार आहोत. सध्या थंडी सुरू आहे. थंडीच्या कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम दाल खिचडी, त्यावरती तूप, वाव, खूप छान लागते. नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण साहित्य बघून घेऊयात. डाळ खिचडीसाठी लागणारे काय काय साहित्य आहे ते आपण बघून घेऊयात. या ठिकाणी मी एक चमचा जिरे, त्यानंतर एक चमचा मोहरी, तीन ते चार बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर, थोडंसं हिंग, हळद, लाल तिखट आणि साठवणीचा कोणताही मसाला तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. त्यानंतर लसूण, खूप सारा लसूण घ्या, लसणाचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर टोमॅटो आणि बारीक चिरलेले एक दोन कांदे. या ठिकाणी मी तूर डाळ घेतलेली आहे. त्यानंतर मूग डाळ. तुम्ही या ठिकाणी अजून दोन तीन प्रकारच्या डाळी मिक्स केल्या तरी चालतील. या ठिकाणी मी बासमती तुकडा हा तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही शक्यतो बासमती तुकडा किंवा मग इंद्रायणी तुकडा असे तांदूळ यूज केले तर खूप छान, कारण त्याचा जो फ्लेवर किंवा त्याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. या ठिकाणी मी एक बाऊल मीडियम साईजमध्ये एक वाटी तांदूळ, त्यामध्ये तुम्ही बघू शकता मूग डाळ आणि तूर डाळ ही स्वच्छ आता दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ मी या ठिकाणी धुवून घेत आहे. मी आधी तांदूळ आणि डाळ शिजवून घेत नाही, मी डायरेक्ट कुकरला फोडणी देऊन डाळ खिचडी बनवते. नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. या ठिकाणी मी तांदूळ आणि डाळ मिक्स करून छान धुवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मोहरी टाकून मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की ती दाताखाली टच टच अशी लागत नाही, त्यामुळे मोहरी छान तडतडू द्यायची आहे.
मोहरी छान फुलली की त्यामध्ये भरपूर सारा लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लसूणला छान लालसर रंग आला, तुम्ही बघू शकता लसूण किती छान फुलला आहे. लसूण छान लालसर रंग आला की जिरे टाकून घेऊया. या ठिकाणी थोडे जिरे वापरले तरी चालेल, कारण लास्टला आपण डाळवरती खिचडीवरती तडका देणार आहोत. त्यानंतर कट केलेली हिरवी मिरची छान फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता हा पण तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, फोडणी एकदा जर छान बसली तर खिचडी ही छान बनते. तुम्ही बघू शकता फोडणी किती छान बसलेली आहे. तेलही खूप छान सुटलेलं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. मी या ठिकाणी हिंग, हळद, लाल तिखट आणि साठवणीचा मसाला अर्धा चमचा. खूप जास्त प्रमाणात मसाले यूज करायचे नाही, कारण आपण हिरवी मिरचीही कट करून टाकलेली आहे, त्यामुळे तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तिखट बनवू शकता. या ठिकाणी मी मसाले पण टाकलेले आहे. मसाले एक दोन मिनिट छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतले की मसाल्यांचा फ्लेवर खूप छान उतरतो. वाव, मसाल्यांना तेलही खूप छान सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ आणि डाळ हे सर्व त्यामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी तांदळाला आणि दीड वाटी, मॅक्झिमम दीड वाटी मी डाळ आणि ते धरून सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर धरून कमीत कमी चार ते पाच वाट्या मी या ठिकाणी पाणी यूज केलेलं आहे. तांदळापेक्षा दोन ते तीन पटीने किंवा तीन ते चार पटीने पाणी, जर कुकर मोठा असेल तर पाणी जास्त यूज करायचं. माझा कुकर थोडासा छोटा आहे त्यामुळे मी थोडं पाण्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. पण कुकर जर तुमचा मोठा असेल तर तुम्ही पाणी जास्त टाका, कारण दाल खिचडी ही पातळ आणि व्यवस्थित घट्ट मऊसूत अशी शिजते. या ठिकाणी मी चवीनुसार मीठ टाकून झाकण लावून घेत आहे. मीडियम फ्लेमवरती मी सर्वात आधी फ्लेम थोडासा मीडियमच्या वरती ठेवून चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता खिचडी छान शिजलेली आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. वाव, गरमागरम खिचडीचा वासही खूप छान येतो आहे. तुम्ही बघू शकता एकदम पातळ आणि व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आता आपण खिचडीवर तडकाही देऊन घेऊ. तुम्ही बघू शकता, वाव, खिचडी पूर्ण छान मऊसूत अशी शिजलेली आहे. तुम्ही तेल टाकून किंवा तूप टाकूनही तडका देऊ शकता. या ठिकाणी मी तेलाचा वापर केलेला आहे. एक चमचा तेल एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. गॅस बंद करायचा. जिरे टाकले की लाल मिरची दोन ते तीन लाल मिरची टाकून छान तडका देऊन घ्यायचा आहे. वाव, एकदम छान गरमागरम डाळ खिचडी आणि वरतून तडका दिला की खूप छान लागते. नक्की ट्राय करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओज नोटिफिकेशन येत राहतील. मस्त खा, स्वस्त राहा. तुम्ही बघू शकता, वाव, किती छान डाळ खिचडी तयार आहे. लहान मुलांना खूप आवडेल अशी डाळ खिचडी. चला तर डिशमध्ये सर्व करून घेऊया. डाळ खिचडीसोबत पापड, लोणचं खूप छान लागतं. नक्की ट्राय करा. पापड तुम्ही तळूनही घेऊ शकता, मी तर भाजून घेतले आहेत. तुम्ही फ्राय केलेले पापड पण घेऊ शकता. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.